Audio Jungle.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे सेट your goal या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत द्विगु समास. पण द्विगु समास शिकण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शिकूया द्विगु समास. द्विगु समास हा ओळखण्यासाठी अतिशय सोपा असतो बरं का, कारण की त्यामध्ये जो सामासिक शब्द असतो त्यामध्ये जे पहिलं पद असतं ते नेहमी संख्या विशेषण असतं. पहिलं पद नेहमी काय असतं? संख्या विशेषण. विशेषणच नाही तर ते असतं संख्या विशेषण. जसं की आपण जर पंचवटी हा शब्द घेतला तर पंचवटी म्हणजे काय? पाच वडांचा समूह. पाच वडांचा समूह. यातील जो हा पहिला शब्द आहे हे काय आहे विद्यार्थी मित्रांनो? संख्या विशेषण. जसं आपण दुसरा सामासिक शब्द घेतला नवरात्र. जर आपण नवरात्र घेतला तर नवरात्राचा आपण जेव्हा विग्रह करू तेव्हा काय होईल? नऊ रात्रींचा समूह. तर यामधलं जे पहिलं पद आहे ते काय आहे? संख्या विशेषण. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण या सामासिक शब्दांचा विग्रह करतो तेव्हा आपल्याला कुठला तरी समूह मिळतो. बघा, नवरात्र म्हणजे नऊ रात्रीचा समूह, पंचवटी म्हणजे पाच वडांचा समूह. ह्या दोन खुणा तुम्हाला ज्याही सामासिक शब्दामध्ये दिसल्या तर समजायचा की तो द्विगु समास आहे. जसं की पंचवटी, नवरात्र, त्रैलोक्य, सप्ताह असे शब्द. आता आपण बघूया द्विगु समासाची व्याख्या. द्विगु समासाची व्याख्या अशी आहे, ज्या कर्मधारय समासातील पहिले पद, ज्या कर्मधारय समासातील पहिले पद संख्या विशेषण असते व त्या सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा अर्थ दर्शविला जातो तेव्हा त्यास द्विगु समास म्हणतात. म्हणजे अर्थातच काय विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आताच सांगितलं की जेव्हा आपण कोणताही सामासिक शब्द घेतला ज्याचा पहिलं पद हे संख्या विशेषण असते, म्हणजे काय? संख्या विशेषण असते. आणि जे दुसरं त्या सामासिक शब्दाचा जेव्हा आपण विग्रह करतो तेव्हा आपल्याला काय मिळतं? एक समूह मिळते. या वाक्यात तेच सांगितलेलं आहे, ज्या कर्मधारय समासातील पहिले पद संख्या विशेषण असते व त्या सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा अर्थ दर्शविला जातो तेव्हा त्यास द्विगु समास म्हणतात. कळलं का विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? द्विगु समास ओळखणे हा अतिशय सोपे आहे. आणि जर तुम्हाला यामध्ये काही कठीण वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.
Audio Jungle.